Hello friends, good morning. कशा आहात सर्वजण? अवतार बघून तर वाटत असेल बिना आंघोळीचे आहे, बरोबर बिना आंघोळीचे आहे. सकाळचा साडेपाच वाजता व्हिडिओ आहे चालू करत आहे. पोरांना एवढा राडा करतात ना, कधीच उठत नाही एवढं लवकर, तरी उठले कारण संस्कारचा भाऊ आलेला आहे आणि त्यांची ट्रेन सकाळी चार वाजता होती. चार वाजता बेंगलोरला पोहोचले. साडेपाच पाच वाजले होते घरी यायला, पण आल्यावर थोडं फ्रेश वगैरे झाले, बसले, तेवढ्यात संस्कार उठला आणि दोघांचा राडा सुरू. तेव्हा टी व्ही लावली, तेव्हा खिलोने काढले, सगळं तेव्हा त्यांचं सुरू झालं. आणि बघा, कंटिन्यू करा व्हिडिओ. भाऊ आलेली खुशी किती आहे किंवा त्यांनी काय काय केलं. थोडासाच व्हिडिओ आहे छोटासा, मी जास्त मोठा नाही घेतला. आणि काय केलं, कसं खेळले, काय आणले खायला जाऊन. आणि गावाकडून भाऊ आल्यानं एक दिवस यांचं प्रेम चालणार आहे, मला तर पक्क माहीत आहे. उद्या लगेच भांडणं होणार आहे, कारण सगळ्यांच्या घरी बहीण भावाचे भांडणं होतातच. आणि हा म्हण,
सफाई कोण आले?
कोण आलंय?
एक इथं सफाई आलाय.
श्लोक भाई आले. जाय त्याच्याजवळ, त्याच्याजवळ जा. हे कोण आहे हे?
श्लोक.
संस्कार कोण आहे तुझा?
शोक आहे मला.
कोण आहे पण तू कोण आहे मग? हे ना इथं जवळ थांबा दोघांच्या. कोण आहे?
भैया आहे.
भैया आहे होय. बर, खेळा आता दोघ जण.
हमें हमें तर तुम्ही तर आलाय तुझं दादा.
हम्म काढून ठेवा पसारा, आणखी काम आवरायला मला.
तुम्ही मी कोण?
काय दातड काढा आय डोकं आपटाले.
हे काय करायला? झालं. ओ, ट्रेन ट्रेन दिसलं मला. Train.
F for fish.
A for Fish.
अरे पण तू.
ते दाखव, दाखव त्यांना, दाखवल्याशिवाय ऐकत नाही श्लोक.
E for
ई फॉर इंजन आहे ते, इंजन दाखव.
हे काय काय ते जी पण इंटरला
इकडं आहे ना, खालचं पान काढ. हा,
इंटर का केलं?
E for engine.
E for Engine. हा दिया.
G for goat.
G for Goat.
H for hen.
H for Hen.
I for ice cream.
I for Ice cream.
J for joker.
J for Joker.
पुढे बघून अभ्यास कर, पुढे बघ.
पुढे म्हणजे मग बुक मध्ये बघायचं. लाता मार जे जी बाप्पा, पाया पड पुस्तकाच्या, पाया पड, पाया पड पुस्तकाच्या.
राहू दे. मी पडलो.
मोठा पिझ्झा आहे ते.
मोठा पिझ्झा आणलाय. कुठून आणला सर श्लोक?
डोरेमोन.
संस्कार कुठून आणला पिझ्झा?
डोरेमोन.
डोनिमोज, <laughs> डोरेमॉन,
त्या रेस्टॉरंट आणला.
पकड.
डॉमिनोज. हा, हे काय?
दाखव.
हो का?
वाव. हम्म
बापरे, कितना बड़ा पीटर.
कितना बडा पिझ्झा <laughs> संस्कारसाठी आहे.
हा हा
हा,
हम्म.
हे काय आणले तर?
सेवन आहे, सेवन आहे त्याचा.
गार्लिक ब्रेड. हे काय? बर्गर.
हे तर हे तर काय आहे?
हे केक.
हे काय की
बगर आहे, बगर आहे.
केक आहे.
के काय कोणता आहे? हे डॉमिनो.
Pizza,
मजा करा,
दुसरा पिझ्झा.
कोणता पिझ्झा आहे हे?
pizza,
मजा करा ना.
हे कोणता आहे? बिगवाला, कडवाला.
cheese, full cheese,
large.
तीच पटत आता हे काय मला हे हे तूर आहे.
extra cheese pizza.
किती गादीनं गोंधळ केलाय.
हे म्हणजे
हे मला दे.
तूर मिरची आलाय.
हा, मिरचीवाला आहे.
म्हणजे हे म्हणजे हे म्हणजे हे काय?
त्याला तिखट लागते श्लोक, रेड कलरचं.
अबे हे
मामाला कट होईल का? कात्री घ्यावं लागेल.
<laughs>
वाव, पण काय झालं रे ते?
ही चिटकल वाटायला.
हम्म थोडं स्मॉल घ्यायचं की दोन घ्यायचे स्मॉल?
मध्ये वाली आहे.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामध्ये वाटी आहे एक.
वाटेमध्ये काय?
वाटी आहे.
संस्कारचा कोणता आहे?
संकट आहे.
हे आहे होय.
हे हे म्हणजे चौथा आहे रे. काय
थांब,
बर्गर.
कसं? वाव.
तुला गार्लिक ब्रेड आवडते हे? काय काढले संस्कार नाही हे हातावर?
सोनू कशाला?
हे हे काय बी
मम्मीच्या हातावर
सगळे तुला हे आणलं.
नुसतं सॉस.
हे गुब्बारे आहे.
गुबारे गुबारे <laughs> गुबारे झाले आता हे. आमच्या संस्कारनं असं काढलं हातावर.
फिरला आधी मग.
ते काय चित्र चित्र म्हणून काढले, सगळे हात खराब करून टाकले. हम्म, हम्म, हम्म. आणि अशा प्रकारे त्यांचा पहिला दिवस गेलेला आहे. सकाळीपासून खेळणं, अभ्यास करणं, भांडणं नाहीच केले बिलकुल. आंघोळी केल्या दोघांनी सोबत आणि जायला खायला पण घेऊन आले पिझ्झा वगैरे. ते सगळं त्यांना आवडतं, मला हे बिलकुल काही नाही आवडत. आणि माझा ब्लॉग कसा वाटला हा नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि विचार काय करताय, घ्या मग थोडासा बर्गर, थोडासा पिझ्झा आणि स्प्राईट कोल्ड्रिंक्स पिऊन.